नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे गुलटेकडी आणि पुणे पिंपरी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघा. चला तर जाणून घेऊया. पुणे मोशी कांदा आहे लोकल, आवक 465 क्विंटलची. तर लाल कांद्याला कमीत कमी दर इथं 400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 950, तर जास्तीत जास्त 1500. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी कांदा लोकल, आवक 35 क्विंटलची, कमीत कमी दर 1300 तर सर्वसाधारण 1700 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर पुणे पिंपरीत 2200 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी कांदा लोकल कमीत कमी दर 1000 तर जास्तीत जास्त 1000 रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी कांदा लोकल, आवक 3 क्विंटलची, कमीत कमी 1500 दर तर सर्वसाधारण 1750 तर जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. तर पुणे गुलटेकडी कांदा लोकल म्हणजेच लाल कांदा आहे, आवक आहे पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 16,526 क्विंटलची, तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर 600, सर्वसाधारण 1300 तर जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल पुणे गुलटेकडीत कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.